नमस्कार शेतकरी बांधवांनो, टोमॅटो लागवड झाल्यानंतर ना या ठिकाणी बांधायची अवस्था आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रसोशक्कडींसाठी या ठिकाणी येलो चेकट सापळे, पिवळे चेकट सापळे लावलेले आहेत. पण या ठिकाणी न्यूट्रिशन डेफिशियन्सी दाखवते, कुठेतरी बाग पिवळा झालेला दाखवते, कुठेतरी शेंडे पिवळे दिसत आहेत. तर निश्चितच काय कारण असणार आहे? तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी जे असणारे पिवळे शेंडे असेल तर निश्चित या ठिकाणी फेरसची डेफिशियन्सी आहे. तर ॲप्लिकेशनला सॉईल ॲप्लिकेशन म्हणजे ड्रिपच्या पाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला फेरस एकरी पाचशे ग्राम चिलेटेड स्वरूपातील असेल किंवा इड्डा स्वरूपातील असेल तो द्यायचा आहे. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला झिंक पाचशे ग्राम, म्हणजे हे दोन न्यूट्रिशन आपल्याला या ठिकाणी कंटिन्यू करायचे. तर चांगल्या पद्धतीमध्ये याच्यावरती उपाय करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी फेरस पाचशे ग्राम आणि झिंक पाचशे ग्राम हे दोन ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करा की जेणेकरून पिकांची न्यूट्रिशन डेफिशियन्सी दाखवण्यासाठी जे निघणारा पिवळटपणा असेल त्याच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी फेरस आणि झिंकचं ॲप्लिकेशन करा. धन्यवाद.